तुम्ही मराठा समन्वयकांवर एक गंभीर आरोप केलेला आहे. काय नक्की आपला आरोप आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
सोलापूर शहरातील एक स्वघोषित मराठा समाजाचे समन्वयक म्हणून समाजात फिरणारे माऊली पवार यांनी सोलापूर लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये बैठक करून मंगळवेढा रोडवर इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये 20 लाख रुपये स्वीकारले आणि ते समाजाचं काम करतो असा त्यांना शब्द दिला. त्याप्रमाणे परवा जरांगे पाटील साहेब सोलापुरात आले होते. त्या दिवशी जरांगे पाटलांना बुके देतो आणि त्या दिवशी बुके देऊ शकले नाहीत. जरांगे पाटलांनी त्यांना गाडीतनं उतरवलं आणि सांगितलं की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकाऱ्याचा बुके घेणार नाही आणि उमेदवाराचा बुके घेणार नाही. त्या दिवशी माऊली पवारांची कशा पद्धतीची तीळपापड झाली, राम जाधवांना बघून घेतो कशा पद्धतीनं बोलले, हे संबंध सोलापूरकरांनी बघितलेलं. हे स्वघोषित मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत हे याआधी सुद्धा अशा गोष्टी टेंडर घेणं आणि समाजाला विकणं अशा बऱ्याचशा गोष्टी यांनी केलेल्या आहेत. पण समाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकारण करत असताना प्रचंड हुशार आहे. अशा स्वलाभासाठी घेतलेल्या निर्णयाला आणि स्वतःच्या फायद्यासाठी घेतलेल्या निर्णयामुळं समाज यांच्या पाठीमागं जाणार नाही. उलट समाजामध्ये कधी यांना ह्याच्या पुढे स्थान मिळणार नाही अशी मला हे आहे.
आपण जे आरोप करताय त्याचे काही पुरावे आपल्याकडे आहेत का? आणि जर आपल्या आरोपांवर ते कोर्टात देखील आपल्या विरोधात जाऊ शकतात?
मला आत्ताच कळालं की माऊली पवार माझ्या विरोधात कोर्टामध्ये जाणार आहेत. मला खुशाल त्यांनी कोर्टात जावं, अजून कुठं दाद मागायचे. मी तर म्हणतो समाजापुढं आपण दोघंही जाऊ. माझ्याकडे असले पुरावे, तुम्ही त्या दिवशी ज्या अपार्टमेंटमध्ये भेटलात त्याचे CCTV footage माझ्याकडे आहेत. तुम्ही उमेदवाराला भेटलात, त्यानंतर मीटिंग झाली, तुमच्यासोबत कोण होतं त्याचे पुरावे. मंगळवेढा रोडला तुम्ही ज्या गाडीत बसून ज्याच्यासोबत होता, कारण ही गोष्ट त्यांच्या गाडीतल्याच माणसाला पैसे न मिळाल्यामुळं ही आमच्यापर्यंत पोचली आणि काय काय घडलं हे सगळं कारस्थान आमच्या समोर आलं. त्यामुळं माऊली पवारांनी हे पहिल्यांदा केलं नाही, ह्याच्या आधी सुद्धा असं बरेचदा केलेलं आहे आणि समाजाच्या जीवावर स्वतःची घरं भरण्याचं काम याआधी केलंय आणि आता सुद्धा सुरू आहे. मी जरांगे पाटलांचा प्रचंड आम्ही सगळेजण आदर करतो. जरांगे पाटील साहेबांनी खुलेआम संपूर्ण महाराष्ट्राला एकदा नाही तर 100 वेळा सांगितलेलं आहे की लोकसभेमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला आमचा पाठिंबा नाही. असं असताना हे स्वघोषित काय म्हणते समन्वयक माऊली पवार हे समाजाला विशिष्ट पक्षाला मतदान करा असं सांगत असतील तर हे समाजाची दिशाभूल.
माझ्यावर जे बेछूट तथ्यहीन आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याकडून, एकतर त्यांनी पुराव्यानिशी ते सिद्ध करून दाखवावे, मी समाजकारण बंद करतो. नसेल तर सिद्ध करून नाही दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं, असं माझं जाहीर आव्हान आहे.
तुमच्यावर आरोप
मी तेच सांगलो ना, जर मी त्यांनी सिद्ध करून दाखवा, मी समाजकारण बंद करतो. सिद्ध न झाल्यास त्यांनी राजकारण बंद करतो.
माऊली, आपण समाजाचे समाजाचे राज्याचे मुख्यमंत्री यांना पाकिटमार, चोर, पक्षचोर अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. आपण पक्षाचं नेतृत्व करता का? असं असेल तर तुमची भूमिका क्लिअर आहे.
एक लक्षात घ्या, पत्रकार बांधव समोरनं काय प्रश्न विचारला, ही चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते का? त्याच्यावर मी उत्तर दिलं, लोकांना इतके दिवस पाकिटमार पाकिट चोर माहिती होता, पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं, हे मी बोललेलं आहे. यात मी कुठल्या पक्षाची बिक्षाचा विषय नाही, काही एक पक्ष फुटलेला नाही आहे, तिन्ही पक्ष फुटलेत. काँग्रेस फुटला नाही, राष्ट्रवादी फुटला नाही, का शिवसेना फुटला नाही. त्यामुळे कुण्या जीवारला आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना, मग एवढा काय विषय रागायचा? आम्हाला अधिकार नाही का बोलायचा? नाही, कुठल्या कुणाचं नावच घेतलं नाही मी. जे फुटलेत पक्ष, तिन्ही पक्ष फुटलेत, ते समाजापर्यंत प्रॉपर मेसेज गेलाय. कोण समाजाला डॅमेज करायचा प्रयत्न करायला समाजाला माहिती आहे आणि त्याचे योग्य प्रतिउत्तर उद्याच्या मतदानातून मिळेल. सांगितलं की सिद्ध करून दाखवलं तर मी समाजकारण सोडतो, सिद्ध नाही झाल्यावर त्यांनी राजकारण सोडावं.
जरांगे पाटलांनी मला पाठिंबा द्या, पक्षाला पाठिंबा द्यायचा नाही असा भूमिका घेतलेली आहे. तुम्ही त्यांच्या भूमिकेशी ठाम आहे का काँग्रेस
100% ठाम आहे. जरांगे पाटलांची जी भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.